Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कुलदेवी, आपली कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न आहे का, आपल्या घरामध्ये ती जागृत स्वरूपात आहे का, तिचा वास आहे तो आपल्या घरामध्ये आहे का, हे आपण कसं ओळखावं याचीच माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्कीच लिहा. सर्वप्रथम आपण कुलदेवी म्हणजे नक्की काय याची माहिती आहे ती घेऊया. जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घरात तिचा वरदहस्त आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या प्रत्येकाच्या घरात या कुलदेवीची सेवा आपल्या घरात चालत आलेली आहे. प्रत्येक घराण्याची कुलदेवी ही वेगवेगळी असते. कोणाची कुलदेवी तुळजाभवानी माता असते तर कोणाची रेणुका माता असते, तसेच कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी ही असते किंवा कोणाची सप्तशृंगी माता हीही असते. महाराष्ट्रातील या 3.5 शक्तिपीठापैकी एक कोणती ना कोणती कुलदेवी ही प्रत्येकाची कुलदेवी ही असते. घराण्यानुसार कुलदेवी बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते त्याप्रमाणे त्या त्या घराची कुलदेवी सांभाळ आहे ती करते. कुलदेवीची जास्त काही सेवा अशी आपल्याला करत बसावे लागत नाही, कारण तिची सेवा पिढ्यानपिढ्या आपल्या घरात होत असते. जर एखाद्या घराण्याची कुलदेवी त्या घरावर नाराज असेल तर त्या घरामध्ये सतत वादविवाद होतात, घरामध्ये अशांतता निर्माण होते, संतान प्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होतात, विवाह समस्या आहेत ह्याही निर्माण होतात, कामात अडथळे होत असतात. अगदी आपल्या साध्या सेवेने पण ती प्रसन्न आहे ती होते. त्यामुळे आपण ज्या दिवशी कुलदेवीचा आपल्या वार आहे त्या दिवशी आपण कुलदेवीची सेवा आहे ती करायची आहे. तिची पूजा करत असताना तिचे नामस्मरण करावे किंवा आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे या मंत्राचा जप आहे तो आपण त्या दिवशी आहे तो करावा. देवीला आपल्याला दिवा लावायचा आहे, नैवेद्य आहे तोही आपल्याला दाखवायचा आहे. आपल्याला जर शक्य असेल तर त्यावारी आपण उपवास नक्कीच करावा. वर्षातून एकदा तरी घरातील सर्वांनी आपल्या मुलांसह देवीच्या मूळ ठिकाणी जाऊन दर्शन आहे ते घ्यावे. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावरती राहतो. आपल्या कुटुंबावर येणारं जे आकस्मिक संकट आहे ते येऊ देत नाही, ते दूर करते, आपल्या पाठीशी राहते. आपल्या देवघरात कुलदेवीचा मंगल कलश आपण नक्की स्थापन आहे तो करावा. आपण कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करताना तिचे स्मरण करूनच सुरुवात आहे ती करावी. ते काम यशस्वीपणे पार पडते. जसे आपण दुःखात देवीला स्मरण करतो, तिची आपण प्रार्थना करतो, तसेच सुखातही आपण करावे. एखाद्या कामात यश आले, यशस्वीपणे पार पडले तर देवापुढे लगेच साखर ठेवावी किंवा एखादा गोड पदार्थ आहे तो ठेवून तिचे आशीर्वाद घ्यावे. अशा साध्या साध्या गोष्टी पण अतिशय महत्त्वाच्या असतात, त्या नक्की आपण कराव्यात. आता पाहूया कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, तिचा वास आपल्या घरात आहे, ती जागृत स्वरूपात आपल्या घरात आहे याची लक्षणं नक्की काय काय असतात. ज्या घरावर कुलदेवी प्रसन्न असते त्या घरातील कोणावर कधीच कोणतीही बाधा येत नाही. एखादे कोणतेही काम करायला हाती घेतले तर त्या कामात बाधा येत नाही, ते यशस्वीपणे पार पडते. आणि ज्यांना अगदी साध्या कामात पण अडथळे निर्माण होतात त्यांच्यावर कुलदेवी नाराज असते किंवा तिचे काहीतरी करणे त्यांच्याकडून राहून गेलेले असते. अशावेळी तिच्या मूळ ठिकाणी जाऊन तिची ओटी भरावी आणि तिचा आशीर्वाद आहे तो नक्कीच घ्यावा. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये घरातील कोणीही देवीचे उपवास करावे, तिची सेवा उपासना आहे ती नक्कीच करावी. चैत्र नवरात्रीलाही आपण अशाच प्रकारे आहे ते करावं. कुलदेवी प्रसन्न असण्याचे दुसरे कारण म्हणजे त्या घरातील मंडळी एकमेकांचा आदर राखतात, घरात वाद होत नाहीत, स्त्रियांचा मानसन्मान केला जातो त्या घरामध्ये, कारण प्रत्येक घरातील स्त्री ही कुलस्त्री असते. घरातील मुले आज्ञाधारक असतात, मोठ्यांचा मान राखतात. तसेच तिसरे लक्षण म्हणजे आपल्या घरात मन प्रसन्न करणारे मोहक असे वातावरण असते. त्या घरात आल्यावर शांत वाटते, घरी जाण्याची ओढ आहे ती प्रत्येकाला लागते, त्यामुळे त्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो. तसेच काही जणांच्या बाबतीत असे होते की घरी जाऊ वाटत नाही, घरी गेले की घरात वाद होतात, अशांतता निर्माण होते, शांतता वाटत नाही. तसेच यापुढचे लक्षण म्हणजे ज्या घरात मुलांचा जन्म होतो आनंदाने वातावरण आहे ते त्या घरामध्ये राहते. ज्या घरावर कुलदेवी नाराज असते त्या घरात मूल होण्यास शारीरिक काहीही अडचण जरी नसली तरी अडथळे आहेत ते निर्माण होतात. मूल होण्यासाठी नवस आहे तो त्यांना करावा लागतो. वंशवृद्धीसाठी अडथळे आहेत ते निर्माण होतात. तेथे काहीतरी कुलदेवीची सेवा आहे ती करायची राहून गेलेली असते, त्यामुळे हे अडचण आणि प्रॉब्लेम आहेत ते निर्माण होतात. तसेच पुढचे लक्षण म्हणजे कुलदेवी प्रसन्न असल्याचे त्या घरातील मुलामुलींच्या लग्नात अडथळे येत नाहीत, अगदी सहजरित्या लग्न होतात आणि ते यशस्वीरित्याही पार पडतात. ज्या घरात लग्न जमत नाहीत, लग्नांचे वय होऊन गेले तरीही पण होत नाहीत, अडथळे निर्माण होतात, त्यावेळी कुलदेवी नाराज आहे असं समजून नक्कीच जावे. यापुढील लक्षण म्हणजे आपल्या घरात कोणत्याही वाईट शक्तीचा प्रवेश आहे तो होत नाही, वाईट बाधांचा प्रादुर्भाव आहे तो आपल्या घरावरती पडत नाही. म्हणजेच की करणी बाधा, वाईट शक्ती यांचा परिणाम आहे तो आपल्या घरावरती होत नाही. त्या घरात कुलदेवी जागृत स्वरूपात वास करत असते.
तिचं अस्तित्व आहे ते त्या घरामध्ये असतं, त्यामुळे आपल्या घरावरती कोणत्याही प्रकारचं संकट आहे ते येत नाही. आपल्या घरात कुलदेवीचा वास कायमस्वरूपी टिकून ठेवण्यासाठी जी आपण सेवा, तिची उपासना करतो ते आपण तशाच प्रकारे आहे ते चालू ठेवायचं आहे. तिचा आशीर्वाद आहे तो कायमस्वरूपी आपल्या कुटुंबावरती राहील. तसेच शक्य झाल्यास आपण आपल्या कुलदेवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती या पाठाचं वाचन तिचा जो वार आहे त्या दिवशी आपण करावं. ते जरी नाही आपल्या हातून झालं तरी आपण सिद्धकुंजिका स्तोत्र हे जे स्तोत्र आहे कुलदेवीचं त्याचंही आपण पठण आहे ते नक्कीच आपल्या घरामध्ये करावं. याने आपल्या घरामध्ये कुलदेवी आहे ही जागृत स्वरूपात राहते आणि कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये टिकून राहते. हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ.